नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे वॉर्ड क्रमांक 6च्या भाजपच्या नगरसेविका पदाच्या उमेदवार स्नेहा अंधारी ताई यांच्यासोबत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 6ची उमेदवार स्नेहा महेंद्र अंधारी. मी या निवडणुकीत उभी आहे कारण मला माझ्या प्रभागासाठी प्रत्यक्ष दिसणारा आणि टिकाऊ विकास घडवायचा आहे. नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवणे आणि त्यांच्या अपेक्षांना प्राधान्य देणे हेच माझं मुख्य ध्येय आहे.
तुम्हाला काय प्रतिसाद मिळतो नागरिकांमधून?
खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. खूप छान लोकांना तर विकास कामं इतकी दिसत आहेत की वाहवा करतायत सगळीकडे. आणि समीर नलावडे साहेबांचं तसंच राणे साहेबांचं खूप खूप धन्यवाद पण देत आहेत की त्यांनी एवढा विकास आमच्या कणकवलीचा केला आहे की रिंग रोड असतील किंवा इतर कुठच्या स्कीम असतील त्या सगळ्या छानपैकी राबवून त्यांनी खूप कणकवलीचा विकास केलेला आहे. त्यामुळे मतदार त्यांची पोचपावती 3 तारीखला नक्कीच देतील.
नगरसेवक पदावर निवडून आल्यानंतर तुमचं विजन काय असेल?
मी एक आज प्रथमच मी आता उभी राहिली आहे. मी सामान्य मत लोकांच्यातच वावरलेली आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या मला मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या ज्या काही गरजा असतील किंवा अन्य काही समस्या असतील त्या मी जाणून घेऊन प्रशासनापर्यंत पोहोचवून त्यांचं नक्कीच हे करेन.
तुम्ही एक महिला आहात, तर महिलांसाठी विशेष असं काय कार्य तुम्हाला करायचं आहे?
महिला सबलीकरण करणं खूप गरजेचं आहे. महिला अजूनही तेवढ्या पुढे भाग घेताना दिसत नाहीयेत. तरी मॅडमांनी, मेघा मॅडम आहेत किंवा समीरजी नलावडे साहेब आहेत, सुप्रिया मॅडम आहेत, त्यांनी पदर प्रतिष्ठान म्हणून एक चांगला हे चालू केलं आहे. त्याच्यातून त्यांनी खूप महिलांना पुढे पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच खूप एकत्र केलं आहे त्यांना. तरी आणि आणि थोडी गरज आहे. सध्या लाडक्या बहिणीसाठी जी काय स्कीम राबवली जाते त्यासाठी सुद्धा महिला खूप खूप समाधानी आहेत. हे आदरणीय राणे साहेब सध्या केंद्रात आहेत, तसेच नितेशजी राणे साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत, नलावडे साहेब सुद्धा आमच्या सोबत आहेत. हे मतदान झाल्यानंतर आम्हाला नक्की तुम्ही निवडून देणार, 101% निवडून देणार, मला खात्री आहे. तर याच्यानंतर माझा मानस असेल की महिलांसाठी सक्षमीकरणासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू.
काय तुम्ही हे कराल, आव्हान काय कराल प्रभागातील नागरिकांना?
आश्वासनं देणं सोपं असतं, पण काम करून दाखवणं महत्वाचं आहे. म्हणूनच मी वचनांपेक्षा कृतीवर भर देणार आहे. प्रभागातील नागरिक हे सुज्ञ आहेत, त्यांना सर्व तसं कणकवलीचा विकास हा दिसतोच आहे आणि त्यामुळे ते मला नक्कीच उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन विजयी करतीलच.
मी नगरसेविका स्नेहा महेंद्र अंधारी, माझी निशाणी कमळ, तसेच श्री समीरजी नलावडे साहेब यांची पण निशाणी कमळ आहे. आम्हाला दोघांना एक भरघोस मताने विजयी करून द्या असं त्यांना आवाहन करते.